मराठवाड्यातील काँग्रेसचे नेतृत्व अमित देशमुख यांच्याकडे. लोकसभेत मराठवाड्यात यश मिळाल्यानंतर मराठवाड्याच्या काँग्रेसचे नेतृत्व अमित देशमुख यांनीच करावे असा आग्रह केला जात आहे. लातूर, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या आढावा बैठकीत सतेज पाटील यांनी ही मांडणी केली. त्याला काँग्रेसच्या इतर नेत्यांनीही साथ दिली. मराठवाड्यातील निवडणुकीमध्ये आता त्यांनी जातीने लक्ष घालावे असे सांगण्यात आले. बैठकांमधून नेतृत्व धुरा सांभाळा असे सांगितले जात असल्याने अमित देशमुख यांनीही अशोक चव्हाण यांचे नाव न घेता त्यांच्या भाजपमध्ये जाण्याचा निर्णय लोकांना कसा आवडला नाही हे सांगायला सुरुवात केली. तसेच विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांची नावेही त्यांनी भाषणातून पेरायला सुरुवात केली. काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या उपस्थितीत मराठवाड्यात काँग्रेस नेत्यांच्या बैठका व मेळावे सुरू आहेत. नांदेड व लातूर येथील मेळाव्यात अमित देशमुख यांनी आता मराठवाड्याचे नेतृत्व करावे अशा आशयाची भाषणे करण्यात आली. अमित देशमुख यांनीही मराठवाड्यातून कोण कुठून इच्छुक आहे याची माहिती आपल्याकडे असल्याचे आवर्जून दाखवून दिले. मेळाव्यातील भाषणांमध्ये त्यांनी अशोक चव्हाण यांचे नाव न घेता टीका केली. काही जणांनी पक्ष सोडला, मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी यांची साथ सोडली, पण सर्वसामान्यांना ते मान्य झाले नाही. जातीनिहाय जनगणनाच आरक्षण प्रश्नावरचा तोडगा असल्याची काँग्रेसची भूमिका असल्याचे मतही त्यांनी मांडले. निवडून येणाऱ्या मुस्लिम समुदायातील व्यक्तीलाही उमेदवारी दिली जाईल असेही त्यांनी सांगितले. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.